श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण 3 डॉटवाला म्हणजे बेल्टवाला ब्लाऊज प्रिन्सेस कट कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे, कशा पद्धतीने शिवायचं आहे ते बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण समोरचे फ्रंट भाग असे समोरासमोर ठेवून घेतले होते आणि त्यानंतर आपण सरळ असे आपण जो गळ्याचा गोल आकार आहे तिथून आपण अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक जॉईन करून घेऊया. त्यानंतर आपला जो शिल्लक कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि छोटे छोटे असे आपल्याला गळा व्यवस्थित फिनिशिंग यासाठी आपल्याला सरळ सरळ थोडे थोडे अशा थोड्या थोड्या अंतरावर कट मारायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला अस्तरावर टीप टाकत घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवर आपली टीप येऊ द्यायची नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. तर बघा आपली अस्तरवर टीप टाकून झालेली आहे. त्यानंतर बघा आता आपलं अस्तर आणि मेन अस्तर सहजच आपलं आतमध्ये फोल्ड होतं, तर ही टीप टाकणं खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर आपल्याला वरतून सरळ फिनिशिंग देत वरतून टीप टाकत घ्यायची आहे आपल्या मेन फॅब्रिकवर. तर आपल्याला अगदी 2 सूत असे आपल्या शिलाई मार्जिन पलीकडून ठेवून अलीकडे अशा पद्धतीने टीप टाकायची आहे व्यवस्थित फिनिशिंग सोबत. त्यानंतर चला तर आपण दुसरा भाग सुद्धा तशाच पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि अस्तर आपलं मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे आणि शिल्लक जो कपडा आहे आपण तो कट करून घेऊया. तर बघा आपले दोन्ही सुद्धा समोरचे फ्रंट भाग तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला आता कटोरी लावायची आहे. चला तर आपण तर बघा आता आपला समोरचा फ्रंट भाग होता तर आपल्या गळ्याच्या आकाराला आपण फिनिशिंग देत व्यवस्थित व्यवस्थित टीप टाकून घेतलेली होती. त्यानंतर आपल्याला आता कटोरी, तर कटोरी आपल्याला स्टिच करतो म्हणजे आपल्या फिटिंगच्या भागाकडून लावायची असते, तर त्याच्यासाठी आपल्याला फक्त कटोरी अस्तरवर आपल्या मेन फॅब्रिकवर सरळ अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायची आहे आणि जशी आहे तशी आपल्या अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आपण दोन्ही सुद्धा आपल्या अशा पद्धतीने कटोऱ्या जॉईन करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर आपण जो शिल्लक कपडा आहे तो कट करून घेऊया.
तर बघा असे समोरासमोर ठेवून बघायचे आहे कटोरी आपल्या सारख्या आल्या की नाही. तर यांना आपलं काय होतं, कोणताही भाग मागे पुढे होत नाही. तर ही प्रोसेस तुम्हाला आवर्जून करायची आहे. तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला सुरुवातीपासून मी या व्हिडिओ माहिती देत आहे. तर बघा क्रॉसपट्टीसुद्धा अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायची आहे आणि नंतर जॉईन करायची आहे तुम्हाला, म्हणजे क्रॉसपट्टीसुद्धा उलटी सुलटी तुमची होणार नाही. त्यानंतर आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक बघायचं आहे तुम्हाला, उलटं सरकं नाही तर काही काही वेळेस काय होतं की उलट्यासारखं अस्तर आपलं कसंही लावलं तर तुम्हाला काही अडचण होत नाही, पण आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित बघायचं आहे. त्यानंतर बघा कटोरीला सरळ आपण अशा पद्धतीने टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला डबल परत आपण फोल्ड करून वरतून अस्तरवर आपल्याला अस्तरवर टिप येऊ द्यायची आहे. बघा आता आपली क्रॉसपट्टी म्हणजे बेल्ट सहजच आपला पलटी होतो, म्हणजे फिनिशिंग सोबत. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला फिनिशिंग देऊन व्यवस्थित टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला फिनिशिंग सोबत. तर बघा दुसरी सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी तयार करायची आहे. नंतर आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेऊया आपण आणि जो शिल्लक कपडा आहे तो कट करून घेऊया. तर बघा आपला बेल्ट अगदी अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन झालेला आहे. दोन्हीसुद्धा आपण बेल्ट तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर चला तर आता आपण फ्रंट भाग कसा व्यवस्थित अशा पद्धतीने स्टिच, त्याआधी सर्वात आधी आपण कटोरी जॉईन करून घेऊया. तर बघा कटोरी अशी व्यवस्थित आपल्याला समोरच्या फ्रंट भागावर ठेवायची आहे आणि व्यवस्थित अशा अर्धा इंच अंतर ठेवून जॉईन करायची आहे. आपण शिलाई टाकताना कुठे कमी कुठे मागे पुढे होऊ द्यायची नाही, सरळ एकसारखा हात चालवायचा आहे आपल्याला टिप टाकताना. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला ब्लाऊज शिवताना. तुम्ही नवीन असाल हळूवार सावकाशपणे ब्लाऊज शिवायचा आहे. तुम्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करताना तुम्ही फास्टमध्ये करू शकता, पण हे जे तुमचं जॉईन करायचं असतं ते तुम्हाला व्यवस्थितच, आता ज्याला सवय असेल ते अगदी सहज करू शकतं, पण ज्याला सवय नाही त्याला थोडा टाईम लागेल. तर बघा त्यानंतर अस्तर आणि आपलं कटोरी आणि मेन फॅब्रिक आपलं व्यवस्थित अशा पद्धतीने जॉईन करून झालेलं आहे. अर्धा इंच आपल्याला अंतर शिलाईमध्ये ठेवायचं आहे. तर आपण कपडा कट करताना हे आधीचच आपण शिलाई कपडा कट करताना आपण हे शिल्लक कपडा ठेवत असतो.
त्याच्यामुळे आपल्याला जो कपडा शिलाईमध्ये जाऊ द्यायचा असतो तो खूप गरजेचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं असं जास्त शिल्लक असेल तर किंचित आपल्याला अशा पद्धतीने फिनिशिंग येण्यासाठी थोडं थोडं कट करून घ्यायचं आहे. आणि बघा किती सुंदर असा आपला पफ आलेला आहे. त्यानंतर बेल्ट, चला तर बेल्ट व्यवस्थित अशा पद्धतीने बघायचा आहे कोणता कोणत्या पार्टला बसतो. आणि त्यानंतर बेल्ट लावायला खूप सोपं आहे. सरळ व्यवस्थित असं ठेवायचं आहे, जिकडून नोक आहे तिकडून हुक आहे पट्टीकडून ठेवायचं आहे आपल्याला. आणि सरळ आधी थोडंसं टीच करून घ्यायचं आहे आणि सरळ आपल्याला टिप टाकत घ्यायचं आहे. आपल्याला ब्लाऊज शिवताना प्रत्येक जागेवर डबल डबल टीप टाकायची असते, म्हणजे जेणेकरून आपला ब्लाऊज उसवायची भीती आपल्याला राहत नाही. तर बघा, तर आपली क्रॉस पट्टी थोडीशी शिल्लक झालेली आहे, तर आपण ती सुद्धा कट करून घेऊया. तर बघा आता आपण अशाच पद्धतीने दुसरा भाग सुद्धा तयार करून घेऊया. तर बघा हुक I पट्टी आता आपल्याला लावायची आहे. तर बघा बघायचं आहे हुक I पट्टी कोणती कोणत्या बाजूला लागते. सर्वात आधी आपण हुक पट्टी लावून घेऊया. तर हुक पट्टी लावण्यासाठी सरळ आपल्याला वरतून अशा पद्धतीने जे सरळ आपला ब्लाऊजचा कपडा आहे सरळ तिकडून आपल्याला अस्तर घ्यायचं आहे. आणि मी 1.5 इंच अस्तर अशा पद्धतीने कट करून घेतलेलं होतं आणि सरळ आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. आणि नंतर बघा आपल्याला अस्तरवर टीप येऊ द्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने एक फोल्ड मारायची आहे आपल्याला आणि परत एक फोल्ड मारायची आहे. आणि सरळ आपल्याला फिनिशिंग देऊन टिप टाकत घ्यायची आहे.
तर बघा, अशाच पद्धतीने आपली हुकपट्टी लावून झालेली आहे. चला तर आपण आयपट्टीसुद्धा करून घेऊया. तर आयपट्टीसाठी आपल्याला मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने 2 इंच कट केलेलं होतं आणि दुहेरी फोल्ड कर. तर बघा, आपण अशा पद्धतीने दुहेरी फोल्ड केलेलं होतं आणि त्यानंतर आपण व्यवस्थित अशा पद्धतीने जे शिल्लक कपडा आहे तो आपण कट करून घेऊया. आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने आपल्या मेन फॅब्रिकून वरतून एक टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा, आणि अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायचं आहे, परत एकदा फोल्ड करायचं आहे आणि आता फिनिशिंग देत आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा, असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी हळूहळू तुम्हाला हवे तसे व्हिडिओ घेऊन येईल. जर तुम्हाला एखादा व्हिडिओ पाहिजेत असेल तर तुम्ही कमेंट करा, तशा पद्धतीने सुद्धा मी तुम्हाला हवा तसा व्हिडिओ घेऊन येईल. तर बघा, असं थोडंसं आपण जिथे आपला कपडा जास्त झालेला आहे तो आपण कट करून घेतले.